मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहतोय मंजूची आत्या आता आपल्या डोक्याला हात लावून बसलेली असते, कारण तिचं डोकं खूपच दुखत असतं आणि तिच्यासमोरच आत्तोबा आपल्या गालाला हात लावून बसलेले असतात आणि ते काहीच बोलत नसतात. तर आता मंजूची आत्या आत्तोबाला विचारू लागते की काय झाले तुम्हाला, तुम्ही असं गालाला हात लावून का बसलाय, नेमकं काय झालंय सांगता का आता? त्यावर आता आत्तोबा म्हणू लागतो, रत्ना काल रात्री तू काय केलेस तुला माहिती आहे का, तुला जरासुद्धा आठवत नाही का? त्यावर आता मंजूची आत्या विचारू लागते की काय केलंय मी. त्यावर आता आत्तोबा सांगू लागतो आणि आपल्याला कळतंय की म मंजूची आत्या त्या गुंगीच्या औषधाच्या नशेमध्ये आत्तोबाच्या छाताडावर बसून आत्तोबाला मुस्काटात मारत असते आणि त्याची चांगलीच धुलाई करत असते आणि मम्मी साहेबाचं आणि त्या पोटगीबद्दलच ती बडबडत असते. तर आता आत्तोबा सगळं काही मंजूच्या आत्याला तू काल रात्री जे काही केलं आहेस ते सगळं आता ते सांगतात आणि मंजूच्या आत्याला आता विश्वासच बसत नसतो. पुढे आता मंजूची आत्या बोलू लागते की मी असं काहीही केलं नसेल, ते काय झालं ना, आज ना माझं खूप डोकं दुखत आहे, त्या मम्मी साहेबाने सरबतामध्ये काहीतरी मिक्स केलं होतं आणि तेव्हापासून माझं डोकं खूपच ठणकत आहे आणि मला काहीच सुचत नाही आहे. त्यावर आता आतोबा म्हणू लागतो की रत्ना नेमकं काय झालं होतं मला सरळ सरळ सगळं स्पष्टपणे सांग. त्यावर आता मंजूची आत्या सांगू लागते की मी तिच्या घरी गेले होते, म्हणजेच मम्मी साहेबाच्या घरी गेले होते आणि ती जेवायला बसली होती, कारण तिने सगळं जेवण स्वतः बनवलं होतं आणि त्यामुळे तिने मला पण जेवायला सांगितलं आणि त्यानंतर तिने मला सरबत पण दिलं होतं आणि त्या सरबतामध्ये नक्कीच तिने काहीतरी मिक्स केलं असणार आणि ते मी पिल्यानंतर तेव्हापासूनच माझं डोकं खूपच ठणकत आहे आणि तेव्हापासूनच मला काही सुचत नाही आहे. तर इकडे आता आतोबा विचारू लागतो की रत्ना तू त्या स ते सरबत पिल्यानंतर मम्मी साहेबाला काही सांगितलं तर नाहीच ना? तर आता आत्या पण म्हणू लागते की मला मम्मी साहेबांनी विचारलं होतं त्या पोटगीबद्दल आणि मी पण सगळं काही तिला सांगून टाकलं. तर आता इकडे आतोबा पण म मंजूच्या आत्यावर जोरात ओरडू लागतो आणि तू हे सगळं मम्मी साहेबाला का सांगितलंस, आता ना आपलं खेळ चालणार नाही बघ, आता सगळं संपलं असं तो आता म्हणत असतो. तर इकडे मंजूच्या आत्या पण आपल्या डोक्याला हात लावते आणि आता पुढे काय करायचं आतोबालाच ती विचारू लागते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय त्या साहेब एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी एका ठिकाणी आलेले असतात आणि त्याचबरोबर त्यांच्या गाडीच्या मागे सत्या आणि बलमा पण गाडीवरून त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी तेथे आलेले असतात. तर आता तेथील काही लोक जमा झालेले असतात आणि ते सगळे लोक आता तात्यासाहेबांचं स्वागत करतात. तात्यासाहेब पण तेथे येतात आणि सगळ्यांचे आभार मानतात.
तर आता तेथील सगळे लोक तात्यासाहेबाचं कौतुक करू लागतात आणि हे भूमिपूजन हे सगळं काम तात्यासाहेबांमुळेच होत असतं असं ते म्हणत असतात आणि तात्यासाहेबांचं जोरजोराने कौतुक करू लागतात. तर आता ते सगळे लोक तात्यासाहेबांना काहीतरी तुम्ही बोला असं सांगतात आणि तात्यासाहेब पण आता सगळ्यांशी संवाद साधू लागतात आणि ते म्हणू लागतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि या जागी आता भव्य अशी शाळा तयार होणार आहे आणि आपल्या गावातील सगळ्या मुलामुलींनी शिक्षण तर घ्यायलाच हवं. शिक्षण ना हे फार महत्त्वाचं असतं, ते मुलांचं आयुष्य घडवतं आणि शिक्षणापासून कोणीही वंचित राहता कामा नये. तर आता तात्यासाहेब इकडे शिक्षणावर मोठमोठ्या पुड्या सोडू लागतो आणि हे सगळं सगळेजण ऐकून इकडे सत्या पण जोरजोरात टाळ्या वाजवू लागतो आणि सगळेच लोक आता तात्यासाहेबाचं कौतुक करू लागतात आणि जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. तर आता त्यानंतर आता भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि तात्यासाहेब नारळ वगैरे फोडतात. आणि आता सगळा कार्यक्रम झाल्यानंतर इकडे त्या सग त्या लोकांमधला एक माणूस उभारतो आणि तो तात्यासाहेबांना म्हणू लागतो, तात्यासाहेब माझा एक प्रश्न आहे, तेवढं मला सांगता का? त्यावर आता तात्यासाहेब पण म्हणू लागतात, हो बोला ना, काय तुमचा प्रॉब्लेम आहे सांगा मला. त्यावर आता तो माणूस म्हणू लागतो, ते तात्यासाहेब काय आहे ना, गेली तीन वर्षे हेच भूमिपूजनाचं काम तुमच्या हस्ते होत आहे, पण ते काही पूर्ण होतच नाही. दरवेळी भूमिपूजन तेवढं होतं आणि काहीतरी शासनाकडून बंदी येते आणि हे काम बंद पडतं. तर तुम्ही ना आम्हाला याचं वचन द्या की ह्या वर्षी शाळेचं बांधकाम नक्की पूर्ण होईल. तर आता तात्यासाहेब तात्यासाहेबांना त्याने सगळ्यांसमोर जाब विचारलेला असतो. तर तात्यासाहेबला आता खूपच आतून राग आलेला असतो, पण तात्यासाहेब राग आलेला कोणालाही दाखवून देत नाही आणि तात्यासाहेब त्या माणसाला आता त्या माणसाचं कौतुक करू लागतो आणि त्या माणसाला आता वचन देतो. तात्यासाहेब आता बोलू लागतात, या जागी शाळा नक्की निर्माण होणार आहे आणि या शाळेसाठी शासन निधी देवो किंवा नाही ना देवो, मी स्वतःच्या खर्चातून ही शाळा बांधून देईन असं मी तुम्हाला वचन देतो. आणि आता तात्यासाहेब पुन्हा आता मोठमोठं बोलू लागतो. तर इकडे सगळेजण जोरजोरात आता टाळ्या वाजवू लागतात. तर आता कार्यक्रम संपतो आणि तात्यासाहेब त्या माणसाला म्हणतो की तुम्हाला मी या शाळेसाठी निधीचा चेक देणार आहे आणि ते पण माझ्या पैशातून तो सगळा चेक देणार आहे, चला तुम्ही, असं म्हणून त्या माणसाला आपल्या गाडीमध्ये बोलवतात. आणि आता तात्यासाहेब तेथील ता सत्याला आणि बलमाला तेथेच थांबायला सांगतात आणि त्या माणसाला घेऊन आता तात्यासाहेब निघू लागतात. आणि तात्यासाहेब आता त्यांच्या गाडीजवळ येतात आणि त्या माणसाला पुढच्या सीटवर बसायला लावतात आणि तात्यासाहेब स्वतः मागे बसतात आणि पंकज पण मागे बसलेला असतो. तर इकडे तात्यासाहेब आता आपल्या हातातून ते चेक लिहितात आणि त्या माणसाला देतात. तर तो माणूस आता जाम खुश झालेला असतो, कारण त्याला आता पैशांचा चेक मिळालेला असतो. पण तेवढ्यातच आता आपण पाहतोय तात्यासाहेब सीट बेल्ट असते ना ती घेतात आणि त्या माणसाचा गळा दाबू लागतात आणि जोरजोरात आता तो माणूस ओरडणारच असतो. तर इकडे तात्यासाहेब जोरातच त्याचा गळा दाबू लागतात आणि तो आता माणूस मरणारच असतो. तेवढ्यात तात्यासाहेब त्याचा गळा सोडतात आणि त्याला आता ठणकावून सांगू लागतात, चार चौघात मला तू जाब विचारतोस आणि पुन्हा ना असं तू मला चार चौघामध्ये जाब विचारलास ना, आता तर तुला जीवन सोडला आहे, पण पुढच्या वेळी तुला जीवन सोडणार नाही. या गाडीखाली ना तुला ना चिरडून टाकणार, समजलं का तुला? आता उ उतर, गाडीच्या खाली उतर, असं तात्यासाहेब त्याला ठणकावून सांगतात. आणि एक लक्षात ठेव, या सगळ्याबद्दल ना कोणालाही सांगायचं नाही. तर तो माणूस आता खूपच घाबरून गेलेला असतो आणि ठीक आहे तात्यासाहेब, माझ्याकडून अशी चूक होणार नाही असं तो म्हणतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय साहेब आणि कवी आता बोलत बसलेले असतात आणि तेवढ्यातच आपण पाहतोय मंजू तेथे येते आणि म मम्मी साहेब आता जोरात ओरडते, ए नेबळट. आणि तेवढ्यातच आता मम्मी साहेबला आठवतं की मागच्या वेळी या नेबळटने मला उलटं बोललं होतं, माझा अपमान केला होता आणि आता मी बोलू का नको ती आता आठवत असते. आणि इकडे कवी आता म्हणू लागते की मम्मी साहेब गप्प बसू नका, बोला. तर आता मम्मी साहेब पण आता हळूच कवीला म्हणते, अगं पण हिने पु पुन्हा मला उलट बोललं तर आणि माझा अपमान केला तर. तर आता कवी पण एकदम तिला फुगवते आणि म्हणते की काय व्हायचं ते होऊ दे, तुम्ही ना बोला. तर इकडे आता मम्मी साहेब पण मंजूला बोलू लागते. मम्मी साहेब म्हणत असते, तू पण तुझ्या कपट्या फुकट्या आत्यावानी कपटी निघालीस बघ. माझ्या मुलाला तर तू फसवलंच होतंस आणि त्याला आता तू सोडून जाणार आहेस, पण तरीही त्याला काही तू त्रास द्यायचा सोडणार नाहीस. तर आता इकडे मंजूला मम्मीसाहेब काय बोलत असते तेच कळत नसतं की ती आता विचारू लागते की नेमकं काय झाले मम्मीसाहेब, तुम्ही असं का बोलत आहात? तर आता इकडे मम्मीसाहेब म्हणू लागते, तुला काही माहीत नसल्यावानी करू नकोस, तू ना असा भोळा चेहरा करायचा नाही बघ. तर इकडे मंजू पण म्हणू लागते की मम्मी साहेब नेमकं काय झाले स्पष्टपणे सांगा ना, मला काहीच कळत नाही आहे. तर इकडे म मम्मी साहेब आता म्हणू लागते की तू माझ्या मुलाकडून पोटगीसाठी नोटीस पाठवली आहेस, तुला पोटगी पाहिजे आहे का? तर आता इकडे पोटगीबद्दल ऐकताच इकडे मंजू आता गोंधळात पडते. मंजूला काहीच कळत नाही आणि मंजू म्हणू लागते की मम्मी साहेब तुम्ही काय बोलत आहात आणि कसली पोटगी आणि कसली नोटीस, मी काही तुम्हाला काही नोटीस वगैरे पाठवली नाही. तर आता मम्मीसाहेब पण कवीला सांगते आणि कवी आतमधून जाऊन ती नोटीस घेऊन येते आणि ती नोटीस मम्मीसाहेब आता मंजूला दाखवते. तर इकडे मंजूच्या पायाखालची जमीनच सरकते आणि मंजूला खूप मोठा धक्काच बसतो, कारण हे सगळं आत्याने केलेलं असतं.
तर तेवढ्यातच आता ती नोटीस बघून इकडे मंजूला आठवतं की सत्या या नोटिशीमुळेच माझ्याबरोबर असा वागत आहे आणि त्याने माझ्यावर असा तो ओरडला होता आणि सत्या माझ्याबरोबर असं वागत होता, त्याचं कारण ही पोटगीची नोटीसच असेल, पण मी काही ही नोटीस पाठवली नाही, ही नेमकंच आत्याचंच काम असणार आहे. आता मंजू मनाशीच बोलत असते. तर इकडे मम्मी साहेब आता मंजूला म्हणू लागते, बघितलंस, आठवलं काय सगळं डो सगळं तुझ्या डोळ्याने बघितलंस ना, तुझीच सही आहे खाली. तर इकडे मंजू पण आता काहीच बोलत नाही. आता ती गोंधळात पडलेली असते आणि मी कधी आता यावर सही केली, आता तीच ती आठवत असते. तर इकडे मम्मी साहेब आता तिला जाब विचारू लागते, पण आता मंजूला आता आत्याला जाब विचारायचा असतो आणि त्यामुळे ती आता एकदम घराच्या बाहेर येत असते आणि मम्मी साहेबचं ती आता ऐकूनच घेत नसते आणि सरळ ती आता आपल्या घरी जाणार असते. तर दारातच एकदम सत्या येतो आणि मंजू आणि सत्या एकदम समोरासमोर येतात. तर इकडे मंजू पण आता खाली बघते आणि सरळ निघून जाते. तर इकडे सत्या पण गोंधळात पडलेला असतो की नेमकं काय झालंय. सत्या आता आतमध्ये येतो आणि कवीला विचारतो की काय झाले कवे, वाघमारे अशा रागारागामध्ये का निघून गेल्या? तर इकडे कवी पण आता सांगू लागते की मम्मी साहेबांनी पोटगीसाठी पोटगीची नोटीस तू का दिलीस असं म मंजू वहिनीला जाब विचारला, पण मंजू वहिनीने उलट उत्तर दिलं आणि मी नाही नोटीस पाठवली, मी कुठलीही तुम्हाला नोटीस पाठवली नाही असं त्या म्हणाल्या आणि त्या जोरात रागारागामध्ये निघून गेल्या बघ, असं कवी आता सत्याला सांगते. मग इकडे सत्याची टूब पेटते आणि सत्या आता मनातल्या मनात विचार करतो, ही वाघमाऱ्यांनी ती नोटीस पाठवली नव्हती म्हणजे हे सगळं त्या आत्याचं काम होतं आणि मला माहिती आहे आता वाघमारे आत्याला जाब विचारण्यासाठीच गेले असतील आणि मलाही त्यांच्या मागे जायला जायलाच हवं असं म्हणून आता सत्या पण निघणारच असतो. मम्मी साहेब त्याला अडवते आणि म्हणू लागते की सत्या आता तू कुठे निघालायस मला चांगलंच माहिती आहे, पण एवढं लक्षात ठेव, तुझा आणि तिचा आता काहीही संबंध नाही आहे आणि मला दिलेलं वचन तुला माहिती आहे ना, त्यामुळे तू आता कुठेही जायचं नाही. तर इकडे सत्या आता निघणारच असतो. तर म मम्मी साहेब सत्याचा हात वर उचलते आणि आपल्या डोक्यावरती ठेवते आणि तुला ना माझं वचन आहे, तुला माझी शपथ आहे असं ती सत्याला म्हणते. तर इकडे सत्याकडे आता कोणताच पर्याय नसतो. सत्या आपल्या रूममध्ये निघून येतो. तर इकडे म मम्मी साहेब आता गालातल्या गालात जोरात हसू लागते, कारण सगळं काही आता तिच्या म्हणण्यानुसारच होत असतं.
नंतर आता पुढच्या सीनमध्ये पाहतो सत्या हा आपल्या रूममध्ये येऊन बसतो आणि सत्याला आता फारच गिल्टी वाटत असतं, कारण मंजूने ती नोटीस पाठवलेली नसते आणि हे सगळं त्या आत्याने केलेलं असतं आणि मंजू आता आत्याला जाब विचारण्यासाठी तिकडे गेलेली असते. पण मम्मी साहेबाच्या वचनामुळे आणि मंजूने दिलेल्या नकारामुळे इकडे सत्या हा आता मंजूकडे जाऊ शकत नसतो आणि तोच आता विचार करत बसलेला असतो. तेवढ्यातच प्रभाकर तेथे येतो आणि आता प्रभाकर आतमध्ये येतो आणि सत्याला म्हणतो की बंड्या, मला ना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर आता सत्या बेडवरती बसतो आणि प्रभाकर आता सत्याशी बोलू लागतो. बंड्या, मला ना एक सांग, मंजू आणि तूने तू वेगळं व्हायचा निर्णय घेतला आहात का? त्यावर आता सत्या पण म्हणू लागतो, होय पप्पा. आणि सत्या आता पुढे बोलू लागतो, पण पप्पा ना पप्पा तुम्हाला ना आता असंच वाटत असेल की नेहमीप्रमाणे माझीच चूक आहे, पण माझीच ना काहीच चूक नाही आहे. मी माझ्या प परीने सगळा प्रयत्न केला आहे. वाघमारेंना जसं हवं होतं मी तसंच वागत होतो. माझ्या रागावर कंट्रोल पण केला आहे. सगळं काही मी त्यांच्या मनासारखंच करत होतो. पण शेवटी काय झालं, वाघमारेंनी मला स्पष्टपणे स्पष्ट शब्दात नकार दिला आहे. त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी काहीच नाही आणि मी ना खोळ्यावानी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना आपल्या मैत्रीला मी प्रेमाचं प्रेमच आहे असं समजलं. तर इकडे आता प्रभाकर म्हणू लागतो, हे बघ बंड्या, तुला वाटतंय का मंजू असं तुझ्याबरोबर वागेल? तुला त्याने तिने स्पष्ट नकार दिलाय ना, मग तिला असं वाईट वागायची काय गरज आहे सांग ना. तर इकडे सत्या म्हणू लागतो की पप्पा तुम्ही काय बोलायलाय काहीच कळत नाही आहे. पण इकडे आता प्रभाकर म्हणू लागतो, बंड्या मला सांग, आता मंजू आपली अशी नाही आहे हे आपल्याला पण माहिती आहे आणि ती अचानक तुझ्याबरोबर असं वाईट का वागत आहे, सगळ्यांबरोबर असं वाईट का वागत आहे? कारण तिला तुला वाईट आहे, मी वाईट आहे असं दाखवून द्यायचं आहे, त्यामुळे ती मुद्दामून करत आहे. पण मंजू मनाने कशी आहे ते आपल्या सगळ्यांनाच चांगलंच माहिती आहे. ती नेमकं कोणाच्या तर दबावाखाली आणि कोणाच्या तर बोलण्यावरून तिने तुला नकार दिला आहे हे तर फिक्स आहे. प्लीज तू ना एकदा विचार कर आणि मंजूला समजून घे. आता प्रभाकरने सत्याचे आता डोळे उघडलेले असतात आणि सत्या पण आता विचारामध्ये पडलेला असतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड येथे संपतो आणि मालिकेच्या आता पुढील प्रोमोमध्ये आपण पाहतोय सत्या हा आता मंजूच्या मागे मागे तो तिच्या माहेरी गेलेला असतो आणि आता मंजू ही आतमध्ये म आत्याला आता बोलतच असते आणि सत्या हा दरवाजाच्या मागून हळूच ऐकत असतो.
तर इकडे मंजू म्हणत असते, काय गे आत्या, हे बरं तू चांगलं काम केलंयस, सत्याकडून पोटगी मागितलीस, पण एक काम वाईट केलंयस, एवढीच पोटगी मागायची, अगं अजून पैसे मागायचे ना सत्याकडून, आपण खूप सारे पैसे उकळून घ्यायचे. आता मंजूचं हे बोलणं ऐकून इकडे आत्या पण आता गोंधळात पडलेली असते आणि ती एकदम खुश होऊन जाते. आता हे सगळं मंजूचं बोलणं सत्या बाहेरून ऐकतो आणि सत्याचं आता डोकं एकदम फिरतं आणि सत्याला एकदम राग येतो. सत्या आतमध्ये जातो आणि मंजूला म्हणू लागतो, वाघमारे मला ना असं वाटलं होतं की तुम्ही खूप मनाने चांगले आहात, माझं मन बदललंय म्हणून मी इथे आलतो, पण मी सगळं काही तुमचं आता बोलणं ऐकलंय आणि तुम्ही ना माझ्या नजरेतून आता उतरला आहात. मला जरासुद्धा वाटलं नव्हतं की तुम्ही माझ्याशी असं वागाल. मित्रांनो, आता या प्रोमोमध्ये आपल्याला तर असं पाहायला मिळते, पण मला काय वाटते की मंजूने सत्याला तिथे आलेलं हळूच पाहिलेलं असतं आणि मंजू मुद्दामूनच सत्याला ऐकू जावं अशा पद्धतीने ती जोरात ओरडत असते आणि मी किती वाईट आहे आता हे सगळं सत्याला तिला दाखवून द्यायचं असतं. त्यामुळेच मंजूने हे सगळं कृत्य मुद्दामून केलेलं असतं आणि सत्याच्या मनात आता खूप मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये काय काय घडणार आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे तुमच्या आवडत्या मालिकेंचे लेटेस्ट अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत राहतील. धन्यवाद.